धकाधकीच्या आणि स्पर्धेच्या स्वार्थी जगामध्ये प्रत्येकाला ओढ असते ती एका उबदार घरट्याची. कुटुंबातलं प्रेम आणि परस्परांबद्दलचा जिव्हाळा यामधूनच उत्तुंग आभाळामध्ये भरारी घेण्याचं बळ त्या घरट्यातल्या चिमण्या पाखरांना आपसूक मिळत असतं. आणि ही भावना बघा शांताबाईंनी किती सुंदर शब्दांमध्ये मांडली आहे. आणि या चिमुकल्या मेंदूंमध्ये जशा भन्नाट कल्पना येतात ना, तशीच या चिमुरड्यांना गोड गोड स्वप्न सुद्धा पडतात. तर याबद्दल सुद्धा आपण ऐकूया बालगीतांमधून.
इवल्या इवल्या घरट्यात
चिमणा चिमणी राहतात,
चिमणा चिमणी अनुभवती,
चिमणी पिल्लेही चिव चिवती.
पप्पा सांगा कुणाचे,
पप्पा माझ्या मम्मीचे,
मम्मी सांगा कुणाची,
मम्मी माझ्या पप्पांची.
लल्ला लला लला लल्ला लला लला लल्ला लला लला लल्ला लला लला.
नाही पुस्तक नाही शाळा, हवे ते वडे खुशाल खेळा, उडो बागडो पडो धडपडो लागत कोणा नाही, स्वप्नी आले काही एक मी गाव पाहिला बाई. किलबिल किलबिल पक्षी बोलती, झुळू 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 झरे वाहती, पानो पानी फुले बहरती, फूल पाखरे वर भिर भिरती, स्वप्नी आले काही, स्वप्नी आले काही, एक मी गाव पाहिला बाई. किलबिल किलबिल पक्षी बोलती.